राम राम निलंगेकरांनो, कसं आहे मग? मतदान येतात, कुणाला करायचं मग मतदान? थांबा, मी सांगते. सर्वात प्रथम मला सांगा, लोकप्रतिनिधी म्हणजे काय? लोकप्रतिनिधी म्हणजे आपल्या भागाचा पालक, जो आईची माया आणि वडिलांची छाया बनून आपल्या भागातील लोकांची काळजी घेतो. आज निलंगा मतदारसंघालाही एक असेच पालक भेटले आहेत, ते म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके शंभू भैया. लोकप्रतिनिधी कसा असावा याचा फार मोठा आदर्श आमच्या भैयांनी तयार केले आहे, कारण महिला सन्मानासाठी त्यांनी केलेले काम फार मोठे आहे. भैयांनी सुरू केलेला प्रोजेक्ट आनंदी हा प्रकल्प त्यांच्या डोक्यात दडलेल्या आईपणाचा साक्ष देतो. मासिक पाळीमुळे मुलींच्या शिक्षणावर व आरोग्यावर होत असलेले वाईट परिणाम रोखण्यासाठी माझ्यासारख्या अनेक किती मुलींना त्यांनी मासिक पाळीबद्दल सांगून त्यांच्या मनातील गैरसमज, अंधश्रद्धा, प्रश्न दूर केल्या. गुड टच आणि बॅड टच यातील अंतर सांगून आपण सुरक्षित कसं राहावं हे त्यांनी शिकवलं. आई सुद्धा कधी न सांगणाऱ्या गोष्टी त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवल्या. विशेष म्हणजे एक पुरुष असूनही त्यांना मुलींची व महिलांची यातना त्यांना जाणवल्या आणि त्या दूर करण्यासाठी त्यांची तळमळ त्यांच्या कामातून दिसते. आज मला निलंग्यातून जात असताना एकदम सुरक्षित वाटते, कारण महिला सन्मान आणि सुरक्षेसाठी त्यांनी केलेले काम आम्हाला पदोपदी जाणवते. लाडकी बहीण योजना यशस्वी व्हावी म्हणून भैयांनी घेतलेले कष्ट आपण सर्वांना माहीत आहे. माझी आई, काकी, मावशी यांना जेव्हा लाडकी बहीण योजनेचे पैसे पडले ना, त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद मी स्वतः पाहिले आणि त्या आनंदातून मला जाणवले की भैयांनी आपल्या घरातील महिलांसाठी काय केले आहे. माझ्या बहिणीसाठी, माझ्या काकीसाठी, माझ्या मावशीसाठी, या सर्वांसाठी झटणारे असे भैया आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून लाभले, ह्याचा मला खूप अभिमान वाटला. म्हणून सांगते, यावेळेस मतदान शेतकऱ्याच्या विकासाला, यावेळेस मतदान गावाच्या विकासाला आणि यावेळेस मतदान आपल्या शंभू भैयाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद.